नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13 वसोरा, तालुका वडसा देसाईगंज, जिल्हा गडचिरोली यांचं SRPF भरती 2022-23 संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मैदानी चाचणी व लेखी चाचणी पेपर क्रमांक 1मध्ये प्राप्त झालेल्या एकूण गुणांचे आधारित तयार करण्यात आलेल्या उमेदवाराची प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी सूची संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. सदरची यादी तात्पुरती निवड व प्रतीक्षा सूची असून काही आक्षेप हरकती असल्यास किंवा तांत्रिक अडचणीमुळे तात्पुरती निवड सूची व प्रतीक्षा सूचीमध्ये बदल होऊ शकतो, तरी सदर निवड सूचीला अंतिम निवड सूची म्हणून ग्राह्य धरण्यात येऊ नये. सदरची तात्पुरती सूची ही मूळ कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून तयार करण्यात आलेली आहे. सदरची सूची उमेदवाराच्या माहितीकरता या गट आस्थापनेवरील सूचना फलकावर www.maharashtrasrpf.government.in या संकेतस्थळावर गट क्रमांक 13 या टॅबवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. 26 जुलै 2024 रोजी आलेलं हे अपडेट आहे. काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला 27 जुलै 2024 रोजी सायंकाळी जे 6 वाजेपर्यंत तुम्हाला त्याच्यावर हरकती आक्षेप सादर करायचे आहेत. त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण डिटेल आहे. आणि ज्या उमेदवारांना मिळालेले मार्क्स जे आहेत गट क्रमांक 13 गडचिरोली जे आहे SRPF भरतीचं, तर त्या उमेदवाराच्या ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं नाव, जन्मतारीख, कॅटेगरी, पॅनल रिझर्वेशन, फिजिकलचे मार्क, रिटनचे मार्क आणि टोटल मार्क्स आणि रिमार्क जो आहे तर तो आलेला आहे. तर हे जे आहे तर ते PDF उपलब्ध झालेलं आहे. ते PDF मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. वसोरा गडचिरोली यांचं जे ग्राउंड झालेलं आहे SRPF भरती राज्य राखीव पोलीस बल, त्या उमेदवारांनी SRPF गडचिरोलीचं ग्राउंड दिलेलं आहे आणि लेखी परीक्षा दिलेली आहे. त्यांनी त्यांचे मार्क्स जे आहेत तर ते याच्यातनं चेक करायचे आहेत. तर याच्या संदर्भात तुम्हाला काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला सादर करायचे आहेत. तर त्याच्या संदर्भातलं कॅटेगरी वाईज याचा जो कट ऑफ आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरला होता आणि गडचिरोली SRPF भरती गट क्रमांक 13 जे आहे तर त्याचं लेखी आणि मैदानी दोन्ही दिलेलं आहे. तर त्याचा कट ऑफ जो आहे तर तो तात्पुरती यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर याच्या संदर्भातली दुसरी तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पोलीस भरती 2022-23ची जी भरती प्रक्रिया सुरू आहे जून 2024पासून, त्याच्यासाठी मैदानी चाचणीला सुरुवात झालेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीसाठी अर्ज केला होता तर त्यांनी कमेंटमध्ये तुमचे मार्क्स सांगायचे आहेत आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून पोलीस भरतीचा अर्ज केला होता तेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं आहे आणि तुम्हाला जर हे PDF पाहायचं असेल तर maharashtrasrpf.government.in या वेबसाईटवरनं किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरनं हे PDF तुम्हाला पाहता येणार आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल लाईक करून जायला विसरू नका. आणि कॅटेगरीज कट ऑफ लावण्यात आलेला आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. ही तात्पुरती यादी आहे. फायनल सिलेक्शन लिस्ट जेव्हा येईल त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका आणि तुमचे सजेशन कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.